आपण कुरडई करताना उरलेला gavhacha konda बहुतेक वेळा फेकून देतो, नाही का? पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक अशी पारंपरिक भाजी जी चवदार तर आहेच पण आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. चला तर मग बघूया कोंड्याची ही झटपट आणि स्वादिष्ट भाजी. तर हा gavhacha konda मी भिजवून घेतला आहे, बघू शकता. तर भिजवला तरी चालेल, नाही भिजवला तरीसुद्धा चालेल, पण भिजवला तर खूप छान अशी टेस्ट लागते, त्यामुळे तुम्ही भिजवूनच घ्या. तर कांदा घेतलेला आहे मी अगोदर, तो बारीक कट करून घेत आहे. कोंडा म्हणजे फायबरचा खजिना, तो पचनासाठी खूप फायदेशीर असतो. विशेषतः ज्यांना कोसळणं, अपचन किंवा बद्धकोष्ठतेची समस्या असते त्यांच्यासाठी कोंड्याची भाजी वरदान ठरते. यात सॉल्युबल आणि इनसॉल्युबल फायबर असतं, जे शरीरातले विषारी घटक बाहेर टाकायला मदत करतं. कमी कॅलरी आणि जास्त पोषणमूल्य असल्यामुळे वजन कमी करत असाल तर ही भाजी योग्य आहे. कोंड्यात थोडं प्रोटीन आणि लोह आणि मॅग्नेशियम असतं, म्हणजेच आरोग्यदायी सत्वयुक्त भाजी. तर इथे कांदा आणि लसूण सर्व आपले चॉप करून झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करूया. तर कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकायचे आहेत आणि लसूण मी बारीक चिरून टाकलेला आहे. त्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. थोडं परतवून घ्यायचं आहे सॉफ्ट होईपर्यंत. नंतर यामध्ये हळद घातलेली आहे, तीसुद्धा आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर अगोदर टाकल्यामुळे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता आपण हा कोंडा यामध्ये टाकून घेऊया. छान असं सर्व आता परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, ते सुद्धा छान परतवून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. फक्त हातावरती घेऊन थोडासा शिपका त्याचा पाण्याचा मारायचा आहे. तर पाणी तुम्ही हवं तर टाकू शकता, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे हे आपल्याला थोडंसं मंद आचेवरती ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता इथे तयार झालेली आहे एकदम चविष्ट अशी कोंड्याची भाजी. आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. खूप टेस्टी लागते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर ही झाली कोंड्याची झटपट भाजी. साध्या पोळीबरोबर अप्रतिम लागते. आपल्याकडे असलेल्या वस्तूंचा योग्य वापर केला की स्वयंपाकात नवनवीन कल्पना येतात. अशाच पारंपरिक, किफायतशीर आणि आरोग्यदायी रेसिपीसाठी नक्की भेट द्या Harshada's Kitchenला. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.